नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. कर्जदार शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांना बिनव्याजी कर्ज दिले जाते. शून्य टक्के व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून दिले जाते आणि ते जर तुम्ही नियमित भरत असाल, जे कर्जदार नियमित कर्जदार कर्ज भरणार आहे त्यांना ही सवलत दिल्या जाते. मग त्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अंमलात आणलेली आहे. त्या संदर्भातला महत्त्वाचा जी आर आहे तो काय आहे ते आपण सविस्तरपणे बघूया, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा जी आर बघा, या ठिकाणी काय दिलेले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील अर्थसंकल्पीय तरतुदीचे वितरण करण्याबाबत डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना अर्थसहाय्य महाराष्ट्र शासन सहकार पण सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. मित्रांनो, पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांसाठी हा जी आर लागू आहे. या योजनेअंतर्गत सहकारी कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज घेणाऱ्या व त्याची प्रतिवर्षी तीस जूनपर्यंत संपूर्ण परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना व्याज सवलत देण्यात येत आहे. मग तीस जूनपर्यंत जर तुम्ही नियमित कर्ज भरत असाल आणि तीस जूनपर्यंत जर तुम्ही कर्ज भरले तर तुम्हाला त्या व्याजामध्ये सवलत देण्यात येणार आहे. तुम्हाला कुठलंही व्याज भरण्याची गरज नाही. राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका व खाजगी बँकांकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांनाही सदर योजना लागू आहे. मात्र थकीत कर्जास किंवा मध्यम मुदत व दीर्घ मुदत कर्जास सदरची योजना लागू नाही. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सहकारी कृषी पतसंस्थेमार्फत व बँकांमार्फत मिळणाऱ्या पीक कर्जावरील व्याज दराशी निगडीत व्याज सवलत देण्यात येत आहे. तीन लाख मर्यादेपर्यंत अल्प मुदतीत पीक कर्ज घेऊन त्याची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन टक्के व्याज सवलतीचा लाभ देण्यात येत आहे. त्यानुसार शासनाने शासनाची तीन टक्के व्याज सवलत आणि केंद्राची तीन टक्के व्याज सवलत विचारात घेऊन सदर कर्ज शेतकऱ्यांना शून्य टक्के दराने उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मग मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत आधी एकशे पस्तीस कोटी देण्यात आलेले आहे. कारण की दोन हजार चोवीस पंचवीस मधील जी काही तरतूद आहे ती तीनशे कोटी रुपयाची अर्थसंकल्पीय तरतूद आहे, त्याच्यापैकी एकशे पस्तीस कोटी दिलेले आहे. मग उर्वरित जी रक्कम आहे ती आता शासनाने या ठिकाणी वर्ग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो शासन निर्णय काय आहे. तर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत अर्थसहाय्य खालील तीनशे कोटी अर्थसंकल्पित तरतुदी तरतूद असून याच्यापैकी एकशे पासष्ट कोटी रुपये एवढ्या निधीचे वितरण या करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात येत आहे. कारण की एकशे पस्तीस कोटी रुपये आधी दिलेले आहे.
त्याप्रमाणे आता वित्त विभागाला सूचना करण्यात आलेल्या आहे. वरील मंजूर करण्यात आलेला निधी संबंधित बँकांना वितरित करताना आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर रकमेबाबत उपयोगित प्रमाणपत्र प्राप्त करून व त्याची प्रत शासनास सादर करावी. म्हणजे डायरेक्ट बँकेमध्ये हे पैसे तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे तुमची सवलत जी काय आहे तुम्हाला कर्ज भरावे लागेल. तीस जूनपर्यंत जर तुम्ही कर्ज भरलं, नियमित कर्जदार असेल तर तुम्हाला कोणतेही व्याज या ठिकाणी देण्याची आवश्यकता नाही, ते व्याज शासन भरणार आहे. त्यामुळे तीस जूनपर्यंत तुम्ही जर नियमित कर्जदार असाल तर कर्ज भरू शकता, म्हणजे तुम्हाला अतिरिक्त व्याज देण्याची गरज पडणार नाही. मित्रांनो, हा जी आर जर आपल्याला बघायचा असेल तर W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती हा जी आर देण्यात आलेला आहे, त्या ठिकाणून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारे आता कर्जमाफीला फाटा देण्यासाठी किंवा जे काही नियमित कर्जदार आहे त्यांना दिलासा देण्यासाठी हा महत्त्वाचा जी आर आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.